विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक वनरक्षक भरतीबद्दल अपडेट पाहणार आहोत. तर याच्यामध्ये बघा, माननीय ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवन राजे निंबाळकर यांनी या ठिकाणी जे मंत्री आहेत वनमंत्री सुधीरजी मुनगंटीवार साहेब यांना एक निवेदन दिलेले आहे. तर ते निवेदन काय आहे ते आपण पाहूया. तर बघा, या ठिकाणी निवेदना निवेदनाचा दिनांक या ठिकाणी दिलेला आहे. तर हा जो दिनांक आहे तो बारा नऊ दोन हजार चोवीस रोजीचं हे निवेदन आहे. तर याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की विषय काय आहे तो बघूया. आता आपल्यासाठी विषय हा महत्त्वाचा आहे. तर बघा, याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, सरळ सेवा परीक्षेद्वारे वन विभागमधील सोळाशे चौऱ्याऐंशी रिक्त वनरक्षक गट क गट ड संवर्गातील रिक्त पदांची भरती करण्याबाबत. तर जी वन विभागामधील सोळाशे चौऱ्याऐंशी पदे आहेत, ज्याच्यामध्ये गट क ची पदे आणि गट ड ची पदे वन विभागामधील असतील ती पदे भरण्यासाठी या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. तर याच्यामध्ये बघा काय सांगितलेलं आहे ते आपण पाहूया पुढे. तर महोदय, उपरोक्त विषयान्वये विनंती की माहितीच्या अधिकारात मिळालेल्या माहितीच्या आधारे वन विभागातील वनरक्षक गट क संवर्गातील सोळाशे चौऱ्याऐंशी रिक्त पदे असल्याची माहिती मिळालेली आहे. शासन शासन निर्णय क्रमांक पदनी दोन हजार बावीस प्रक्र दोन दोन हजार बावीस अ पु क. तर या ठिकाणी शासनाचा निर्णय देण्यात आलेला आहे. हा जो निर्णय आहे शासनाचा तो तीस नऊ दोन हजार बावीसचा आहे. करण्यात आलेला आहे की या निर्णयानुसार शंभर टक्के पदं भरती करण्यास मुभा आहे. तर जो शासनाचा हा निर्णय आहे त्या निर्णयानुसार वन विभागातील जी पदभरती आहे ती शंभर टक्के भरण्याचा या ठिका या ठिकाणी मुभा देण्यात आलेली आहे. तर त्यामुळे आतापर्यंत रिक्त असलेल्या संपूर्ण पदांसाठी पार पडलेल्या अर्थीसाठी भरतीसाठी या ठिकाणी बघा भरती लिहायचं तर आरती झालेलं आहे. तर भरतीसाठी जाहिरात काढावी अशी मागणी सर्व विद्यार्थ्यांची आहे. तर जी ही सोळाशे चौऱ्याऐंशी पदे आहेत रिक्त, त्यासाठी पूर्णपणे शंभर टक्के पदभरती काढावी अशी मा मागणी ही विद्यार्थ्यांची आहे. तर याच्यामध्ये दोन हजार एकवीसपासून पोलीस भरती जाहिरात ही तीन वेळेस आली आहे. सध्या जी पोलीस भरती सुरू आहे ती तब्बल सतरा हजार चारशे एक्केचाळीस पदांची भरती आहे आणि पुढे डिसेंबरमध्ये सात हजार पाचशे प्लस या ठिकाणी भरती करण्याची गृहमंत्र्यांनी या ठिकाणी घोषणा दिलेली आहे. तर आतापर्यंत जे सतरा हजार चारशे एक्केचाळीस पदे आहेत ते भरण्यात आलेल्या भरती प्रक्रिया चालू आहे आणि पुढे येणाऱ्या डिसेंबरमध्ये सात हजार पाचशे प्लस पदांची या ठिकाणी भरती होणार आहे असं याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर पुढे काय सांगितलेलं आहे, तरी सदरील वन विभागा विभागात वनरक्षक या पदाच्या रिक्त जागांची लवकरात लवकर जाहिरात काढावी आणि आम्हा सर्व विद्यार्थ्यांना न्याय द्यावा. तर बघा, ही जी पोलीस भरती आहे याच्यामध्ये ज्या रिक्त जागा आहेत त्या लवकरात लवकर भरलेल्या आहेत आणि त्याचप्रमाणे जी वन विभागा विभागामधील भरती आहे ती सुद्धा लवकरात लवकर काढावी असे हे निवेदन देण्यात आलेले आहे. तर त्या अनुषंगाने आपल्या स्तरावरून योग्य कार्यवाही किंवा योग्य ते सहकार्य व्हावे ही नम्र विनंती. तर या ठिकाणी ओमप्रकाश भूपल सिंह उर्फ पवन राजे निंबाळकर यांनी या ठिकाणी हे विनंतीपत्र भरती काढण्यासाठी केलेलं आहे वनमंत्री यांच्याकडे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही एक चांगली बातमी आहे. आशा करूया की नजीकच्या काळामध्ये अठराशे चौऱ्याऐंशी सोळाशे चौऱ्याऐंशी पदांची वन विभागामध्ये या ठिकाणी भरती होऊ शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच अपडेट द्यायचं होतं. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला भेटत राहतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.